प्रतिष्ठान रायगड आयोजित स्वराज्य चषक दोन हजार पंचवीस सव्वीस या चषकासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समाजसेवक, ज्यांनी कुणबी समाजामध्ये खूप अग्रगण्य असं स्थान मिळवलं, असे सन्माननीय श्री वासुदेवजी सालवी साहेब यांनी आज आपल्या कार्यक्रमाला भेट दिलेली आहे. साहेब, कसं वाटतं आमच्या कार्यक्रमाला तुम्ही भेट दिली आणि आज स्वराज्य प्रतिष्ठानची सुरुवात देखील या क्रिकेटच्या मैदानातून झाली आणि आज स्व- स्वराज्याचा हा चषक या मैदानात होतोय. आज आपण भेट दिली, कसं वाटतं? तो आमच्या अ, शिलेदारांना काय सांगाल?
अं, एक तर पहिलं तुमचं नावच संघटने स्वराज्य आहे. स्वराज्य म्हणजे स्वराज्य प्रतिष्ठान रायगड आणि भास्करभाईंचं जे काम आहे संघटनेसाठी एक नंबरच आहे. मी किती वर्ष बघतोय समाजाचं सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा असे संघ, मेडिकल म्हणजे रक्तदान शिबिर वगैरे असे प्रत्येक असे भास्करभाई राबवतात. त्यांचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे. आणि आज अं, मी ओव्हळ मैदानामध्ये तुम्ही मला आमंत्रित केलं त्याबद्दल तुमच्या संघटनेचे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि जवळजवळ आता स्वराज्य चषक पंचवीस सव्वीस जवळ बत्तीस संघटना स- संघ आलेले आहेत आणि मोठ्या मोठ्या ट्रॉफी लावलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. म्हणजे अं, एवढा अभिमानच पण तुमची संघटना काम करते. खरोखर तुम्ही धन्यवाद मानावे तेवढे कमीच आहेत. आणि तुम्ही मला आमंत्रित केलं तेवढे धन्यवाद. आणि पुढील अं, कार्यक्रमासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
गेली दहा वर्ष तुम्ही भास्कर भाई यांना ओळखता, त्यांच्यासोबत काम करताय सामाजिक क्षेत्रामध्ये. त्या व्यक्तिमत्वाकडे बघून असं काय वाटतं तुम्हाला की लोक त्या व्यक्तिमत्वाकडे बघून आकर्षित होतात आणि सामाजिक कार्यासाठी स्वतःच शंभर टक्के देण्यासाठी प्रयत्न करतात, असं काय आहे त्या व्यक्तिमत्वामध्ये? गेले तुम्ही अनेक वर्ष त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखता, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
भास्करभाईंचं काम अं, समाजासाठी आहे, कुणबी समाजासाठी आहे, संघ प्रत्येक संघटनेसाठीच आहे. मी त्यांना पर्सनली त्यांना चांगला ओळखतो.
अठरा पगड
त्यांची समाजासाठी तळमळ, ही तळमळ बघून आम्हाला पण असं वाटतं. मी पण आता जवळ स- आठ सात आठ वर्ष संघटनेमध्ये कार्यरत आहे. त्या भाईंचं काम, जे काम बघून संघटनेसाठी संघटनेसाठी सर्वांसाठी जे कार्य आहे त्यांचं अप्रतिम कार्य आहे. कुठली पण कार्य असू दे, ते प्रत्येक कामाला धावून येतात. त्यांचा आम्हाला खूप अभिमान आहे त्यांच्याबद्दल. धन्यवाद, धन्यवाद. आणि तुम्ही परत अं, आज अं, रा- स्वराज्य प्रतिष्ठान रायगड आणि त्याचे संस्थापक भास्करभाई कारे आणि हे त्यांचे त- सुरेशभाई चोरगे त्यांचे स- स- साथीदार यांचा आज अ, क्रिकेट सामना ओव्हळ मैदानामध्ये आहे. तर भाई, तुम्ही काय सांगणार, तुमची अ, किती वर्ष तुम्ही क्रिकेट सामने भरवताय?
आज गेले आम्ही दहा ते बारा वर्ष, हा बारावा मला वाटतं वर्ष असेल आमचा संघटनेचा. आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक हे क्रीडा स्पर्धा राबवण्याचा मागचा उद्देश एकच की तळागाळातला जो तरुण आहे एकवटला पाहिजे. फक्त क्रिकेट न खेळता सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी अ, स- पुढे येऊन काम केलं पाहिजे. हाच या संघटनेचा उद्देश आहे. आणि गेले अनेक दहा बारा वर्ष ही संघटना सामाजिक, कला, शैक्षणिक ह्या अशा अनेक अ, संकल्पना घेऊन सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. अ, ह्या तळागाळातला हा क्रिकेट खेळ, हा जो क्रिकेटप्रेमी आहे किंवा खेळाडू आहेत ते एखाद्या जिल्हा लेवलला किंवा महाराष्ट्र लेवलला खेळले पाहिजे, हाच आमचा एक उद्देश असतो. आणि म्हणून आम्ही दर वर्षाप्रमाणे ही संघटना, हे कार्यक्रम आम्ही राबवत असतो स्वराज्य चषक म्हणून.
धन्यवाद भाई. एक मिनिट हा, थांब, उभे फोटो काढतो एक.
हां सर, thank you, धन्यवाद भाई. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आले दिनूभाई दोघं पण.
ओव्हळ मैदानामध्ये चर्चगेट क्रिकेटची पंढरी बघू शकता तुम्ही, किती क्रिकेट संघ आलेले आहेत खेळायला. तर माझा हा व्हिडिओ छोटासा आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद.
वैभव तिकडे कोण पोरं काय माहिती आता.
ए बाळा, तुम्ही कुठून आला खेळायला? तुम्ही कुठून आला खेळायला? कुठचं गाव तुमचं?
गाणी गाणी गाणी
हा, गाणी कुठलं? तालुका कुठला, जिल्हा कुठला? श्रीवर्धनमधून आले. ओके, तुम्ही कुठून आलात?
तांदोळा.
ओके, म्हणजे इकडचे रायगड, सगळे रायगडचेच आहेत. Okay okay.
त्यांचे पैसे बघा दोघांचे किती पेंडिंग आहे. दाखवा ना दिनूभाई जरा त्याच्यात बॅलन्स बघू किती.
अशा तऱ्हेने भास्करभाई काय कारे स्वराज्य संघटना रायगड याच्यावर माझा विशेष सत्कार. धन्यवाद, आपलं मंडळ आभारी आहे. नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आज मला स्वराज्य प्रतिष्ठान संघटना रायगड भास्करभाई कारे यांनी मला आमंत्रित केलं होतं ओव्हळ मैदानामध्ये. त्यांचे जवळजवळ बत्तीस टीम भरवले आहेत क्रिकेटच्या. तर मला माझा मला आमंत्रित करून बोलवलं त्यावर त्यांचे सर्व सर्वांचे धन्यवाद. स्वराज्य प्रतिष्ठान म्हणजे एक सामाजिक शैक्षणिक क्रीडा म्हणजे सगळेच मेडिकल सगळेच संघ राबवतात त्या लोक आणि मोठी संघटना आहे रायगडमध्ये. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट. आता मी सध्या ओव्हळ मैदानामध्ये आहे. ओव्हळ मैदानामध्ये क्रिकेटची कं पंढरी बघ बघू शकता किती मुलं आलेत खेळायला.
चला, असं तर छोटासा माझा व्हिडिओ आहे. जर मला आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. प्रथमतः मी अ, भास्करभाईंचं, भास्करभाई कारे यांचं खूप खूप मनामध्ये धन्यवाद, मला आमंत्रित केलं. धन्यवाद, बाय.